कागल तालुक्यातील आलाबाद येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या संयमी कणखर नेतृत्वाला व हिंदुत्वाला प्रभावित होऊन आलाबादमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेचं दिमाखात भव्य दिव्य उद्घाटन जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे सर यांच्या हस्ते झालं. यावेळी शाखा प्रमुख जयवंत कामते व उपशाखा प्रमुख किरण मासोळे यांचा सत्कार करण्यात आला. या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी प्रास्ताविक उपतालुका प्रमुख युवराज येजरे यांनी केलं. शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, उपजिल्हाप्रमुख भोकरे यांनी मार्गदर्शन केलं. तालुका प्रमुख जयसिंग टिकले बोलताना म्हणाले की कागल तालुक्यात अनेक ठिकाणी गाव तेथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक तयार करून शिवसेना वाढवण्याचं काम आपण करू. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो, उद्धव ठाकरेंचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे सर बोलताना म्हणाले की शिवसेनेचा भगवा व मशाल घराघरात पोहोचवून उद्धवजींना पाठबळ देऊ. तसेच भर पावसात शाखेसाठी काम करणारे शाखा प्रमुख जयवंत कामते, उपशाखा प्रमुख किरण मासोळे यांचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांनी कौतुक केलं. शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत फटाक्यांच्या आतषबाजीत भर पावसात फलकाचं उद्घाटन झालं. यावेळी संदीप पाटील, अंबाजी कामते, सामिल करंडे, जमीर पटेल, चंद्रकांत पाटील, नितीन भोकरे, सचिन पाटील, अर्जुन मोहिते, एकनाथ कामते, सुभाष गोरे, सौ शिंत्रे मॅडम, दीपा मासोळे, रेश्मा कामते, कोमल शेंडे, सीताबाई कामते, अलाहाबाद येथील ग्रामस्थ व शिवसैनिक, पंचक्रोशीतील युवक, महिला व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.